नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यात कायदा सुव्यवस्थेचे 3-13 वाजलेत, कारण केवळ 24 तासाच्या आत पुण्यामध्ये गोळीबाराच्या दोन घटना घडल्यात आणि विशेष म्हणजे या दोन्ही घटना पुणे पोलिसांच्या झोन 3 अंतर्गत घडल्या आहेत. त्यामुळे पुणे पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. येथील पहिली घटना उत्तमनगर परिसरात रविवारी रात्रीच्या सुमारास घडली. या परिसरात 5 तरुण एका ठिकाणी मोबाईलवर पबजी खेळत होते. त्यावेळी त्यातील एकानं मित्रांना दाखवण्यासाठी परवाना नसलेलं बेकायदेशीर पिस्तूल आणलं. हे पिस्तूल पाहत असताना एका तरुणाकडून चुकून गोळी सुटली. ही गोळी त्यातीलच एका तरुणाच्या गुडघ्याच्या खालील भागाला चाटून गेली. त्यानंतर जखमी तरुणाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि पोलिसांना हा घडलेला प्रकार समजला. तर दुसरीकडे काल रात्री सिंहगड रोडच्या कोल्हेवाडी परिसरात दुसरी घटना घडली. अभिजित चव्हाण नावाचा बिल्डर कारनं जात असताना ट्राफिक असल्यामुळे सिद्धार्थ जाधव नावाच्या तरुणाची दुचाकी कारला घासली गेली. त्यावरून दोघांनीही आपापल्या मित्रांना बोलवलं. काही वेळ वाद आणि हाणामारीही झाली आणि त्यानंतर मात्र साहिल चव्हाण नावाच्या तरुणानं गावठी पिस्तुलातून 2 राऊंड फायर केल्या. या दोन्ही घटनांमुळे उत्तम नगर आणि सिंहगड रोडच्या नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. दरम्यान या प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात आले असून सविस्तर माहिती झोन 3 चे पोलीस उपायुक्त sambhajikadam यांनी दिली.
याच्यातली एक पहिली घटना जी आहे परवा दिवशी पहाटे म्हणजे 1:30 उत्तमनगरच्या हद्दीमध्ये एक घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये एका याच्यातला जो जखमी आहे सावंत म्हणून, त्याच्या घरी त्याचे जे मित्र आहेत 5, ते एक PUBG game खेळत होते. त्या ठिकाणी एक जो आरोपी आहे त्यांनी ते वेपन आणलं होतं, गावठी कट्टा, आणि ते दाखवत असताना दुसऱ्या त्याच्या मित्राने ते चुकून फायर झालं आणि त्याच्या फायरमध्ये त्याच्या जो राईट नी आहे, नीच्या खाली त्याला ते बुलेट इंजुरी झाली. त्यातील जो जखमी आहे तो सह्याद्री हॉस्पिटल डेक्कन या ठिकाणी ॲडमिट होता. नंतर आपल्याकडे 4:15 वाजता त्याचा रिपोर्टिंग त्यांनी कळवला. त्यापूर्वी त्यांनी कुणालाही कळवलं नाही की त्याच्या मित्रांनी कळवलं नाही पोलीस स्टेशनला की अशी घटना झाली. त्या घटनेनंतर तपासामध्ये आपल्याला काही गोष्टी निष्पन्न झाल्या. त्यांनी सुरुवातीला सांगितलं की यातला जो मायनर एक व्यक्ती आहे मुलगा, त्याने ती गोष्ट केलेली आहे. याचं कारण असं होतं की मायनरवर जर सांगितलं तर त्याच्यावर काही ॲक्शन होणार नाही, परंतु पोलिसांनी याच्यामध्ये ट्रेस लावून मायनर व्यक्तीला पण विचारून नंतर असं निष्पन्न झालं की हे जे बाकीचे जे मुलं आहेत त्याच्यासोबतचे, तर मायनरने केलं नसून त्याच्याच मित्रांनी केलेलं आहे. याच्या तक्रारीवर मग पोलिसांनी चौकशी अंती पोलिसांनी फिर्यादी होऊन त्याच्यामध्ये तो जखमी आहे तो सुद्धा आरोपी याच्यात करून एकूण 5 आरोपी त्याच्यामध्ये अटक आहेत. वेपन पण रिकवर आहे. परंतु सुरुवातीला त्यांनी बनाव केला की जे मायनर व्यक्तीने केले, पण तसं नसून त्यांच्याच मित्राने, 2 मित्रांनी ते केलेले आहे आणि ही पोलिसांना खोटी माहिती सांगून दिशाभूल करून करण्याचा प्रयत्न सुरुवातीला केला. परंतु तपासामध्ये असं निष्पन्न झालं की यातले जे त्याचे मित्र जे आहेत त्यांनी ही घटना केलेली आहे. आता सध्या पोलीस याच्यामध्ये पुढचा तपास करत आहे. आता याच्यामधलं कुठलंही अधिकृत लायसन्स नाही, वेपन कुठून आणलं आता हे पोलीस कस्टडीमध्ये सध्या आरोपी आहेत आणि PCR मध्ये त्याच्यावर पुढचं जे बाकीची लिंक, बॅकवर्ड लिंक आहे ते शोधण्याचं काम पोलीस करत आहे. आणि काल या ठिकाणी कोलेवाडी एक त्याच्याच पूर्वी एक त्या भागामध्ये एक कॉर्पोरेशनचं काम सुरू होतं. त्या ठिकाणी एक ढिगाऱ्याखाली काही 3 व्यक्ती अडकल्या होत्या. त्या रेस्क्यूसाठी पोलीस त्या ठिकाणी गेले होते नांदेड सिटीचे. परंतु संध्याकाळी काल कॉल आल्यानंतर कोलेवाडीमध्ये अशी घटना झाली होती. दोन गट म्हणण्यापेक्षा एक फोर व्हीलरवरती जात असताना एक चव्हाण नावाचे रोहित चव्हाण आणि त्याच्यासोबतचे जे त्याचे सह आरोपी आहेत ते जात असताना त्या ठिकाणी सिंहगड रोडला आपसात बाचाबाच झाली. बाचाबाचीवरून थोडीशी किरकोळ मारहाण पण त्या ठिकाणी झाली आणि त्या मारहाणीतून त्यांनी हवेत 2 राऊंड फायर केलेले आहेत. यातले 5ही आरोपी पोलिसांनी तत्काळ रात्रीच अटक केलेले आहेत. वेपन पण रिकवर आहे. परंतु यांच्यावरती जे 3 आरोपी आहेत त्याच्यावर पूर्वी कंबाईन एक 324 2024 मध्ये तो गुन्हा दाखल आहे. परंतु किरकोळ याच्या गाडीला घासण्याच्या कारणावरून ती घटना झालेली आहे आणि ह्याच्यात सुद्धा जे वेपन आहे ते सुद्धा इलिगल फायरआर्मचा आहे. त्यानुसार पुढचा तो गुन्हा दाखल याच्यामध्ये केलेला आहे. राईट आणि बाकी सेक्शन लावलेले आहेत. याच्यात सुद्धा ज्याने हा जो वेपन त्यांनी कुठून प्रोपर केलं किंवा कुणाकडून घेतलं त्या मुळापर्यंत जाण्यासाठी प्रयत्न पोलीस नक्कीच करेल. याच्यामध्ये आता आरोपी सगळे PCR मध्ये आहेत आणि पुढील तपास नांदेड सिटी पोलीस स्टेशन करत आहे. पोलिसाचे जर कुणाची इन्फॉर्मेशन असेल किंवा पोलिसाची पण त्यांचे काही सोर्सनुसार असे कुठलेही इलिगल आर्म्स असतील तर ते पोलीस नेहमीच याच्यामध्ये वर्कआउट करत असतात. आतापर्यंत जवळपास या वर्षाभरामध्ये जवळपास एक 20 ते 25 इलिगल फायर आर्म्स आहेत ते पोलीस आपल्या झोन 3 मध्ये रिकवर झालेले आहेत आणि पूर्ण शहरात पण ही मोहीम सुरू असते. आता हे याच्यामध्ये कुणाकोण त्यांनी वेपन घेतलं, कुणी प्रोक्युअर केलं आणि असं त्याचा सोर्स मेन काय बॅकवर्ड लिंक जे आहे याची जे आहे ते शोधण्याचं पोलीस काम करेल याच्यामध्ये. परंतु जी घटना दोन्ही घटना झालेल्या आहेत, दोन्ही घटनेमध्ये पोलिसांनी ऍक्शन घेऊन दोन्ही घटनेतले आरोपी जे आहेत तत्काळ ट्रेस करून सर्वांना अटक केलेली आहे. कोलेवाडीचे 5 आरोपी. नाही, याच्यामध्ये जे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लॅप्सेस आहेत त्याचे किंवा असतील तर त्याच्यामध्ये ती चौकशी जी आहे ती ACP Kothrud करत आहेत आणि ती चौकशी सध्या सुरू आहे. चौकशीचा अहवाल आल्यानंतर ते आपल्याकडे आल्यानंतर किंवा वरिष्ठ कार्यालयाला सादर केल्यानंतर त्याची माहिती आपल्याला देण्यात येईल.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.